सोशल मीडियावरती हा एक धक्कादायक व्हिडिओ प्रचंड असा viral होत आहे, ज्यामध्ये महिला ही स्वयंपाक करत असताना मोबाईलवरती reels पाहत होती. मात्र पुढच्या क्षणी असं काय घडतं ज्यामुळे तिला तिच्या कृतीची शिक्षा मिळालेली आहे, किंमत मोजावी लागलेली आहे. नेमकं घडलेलं काय आहे, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस एस ब्रोस्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. मोबाईलचा अतिवापर करणं कधीही धोकादायकच असतं. आता मोबाईलचं वेड लहानापासून ते थोरापर्यंत सर्वांनाच लागल्याचं पाहायला मिळते. आता सध्या एक महिला चक्क स्वयंपाक करत असताना मोबाईलवरती reels पाहत होती. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता, ही महिला स्वयंपाक बनवत आहे, मात्र स्वयंपाक बनवत असताना देखील ती मोबाईलमध्ये व्यस्त असल्याचं तुम्हाला पाहायला मिळते. ही मोबाईलवरती reels पाहत असता असता अचानक तिच्या हातून मोबाईल निसटतो आणि एका कढईमध्ये, ज्यामध्ये पाणी उकळलेलं असतं, एक पदार्थ शिजत असतो, त्या कढईमध्ये हा मोबाईल पडतो. पुढच्या क्षणी तिची तारांबळ उडते आणि ती मोबाईल काढण्याचा प्रयत्न करते. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, या गरम पाण्यामध्ये हा मोबाईल पडल्यानंतर ही महिला तो मोबाईल काढण्यासाठी चिमट्यानं तो मोबाईल पकडण्याचा प्रयत्न करते, मात्र काही केल्या तिला मोबाईलच निघत नाही. बराच वेळ प्रयत्न केल्यानंतर त्या चिमट्यामध्ये मोबाईल सापडतो आणि तो मोबाईल बाहेर काढतो. तोपर्यंत खूप उशीर झालेला असतो. मोबाईल हा डॅमेज झालेला असतो, मोबाईल हा खराब झालेला असतो. स्वयंपाक करत असताना reels पाहणं मात्र तिला चांगलंच महागात पडल्याचं तुम्हाला पाहायला मिळते. तुम्ही आताच या एस एस ब्रो स्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अशाच व्हिडिओसाठी अपडेट देखील राहा. धन्यवाद.